SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीतील कुमारा बियर बारला अज्ञात युवकांनी लावली आग. सविस्तर वृत्त असे, नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालल्याचे चित्र दिसत आहे. खून, दरोडे, चोरी, हाणामारी हे प्रकार नित्याचेच होत असून काल दिनांक 28 मे रोजी रात्रीच्या सुमारास काही टवाळखोरांनी सातपूर औद्योगिक वसाहतीत असलेल्या कुमारा बियर बारला आग लावून दिल्याची घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. ही आग का व कशासाठी लावण्यात आली याचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून यामध्ये तीन युवक स्फोटक द्रव्य टाकून आग लावताना दिसत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.